सुरुवातीला बातमी आहे मुंबईतून. वरळीतल्या बीडीडी वासियांचं घराचं स्वप्न हे अखेर प्रत्यक्षात उतरलंय. पुनर्विकसित केलेल्या दोन इमारतींमधल्या 556 प्रशस्त सदनिकांच्या किल्ल्यांच्या वाटपाचा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडला. तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली 1 ऑगस्ट 2021 रोजी या प्रकल्पाचा शुभारंभ झाला होता. यामुळे गेली 100 वर्ष 160 चौरस फुटांच्या खोलीत राहणाऱ्या रहिवाशांना आता 500 चौरस फुटांच्या अलिशान 2bhk घरात राहता येणार आहे. खऱ्या मुंबईकरांना मुंबईत आणण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत असं यावेळेला बोलताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तसंच मुंबईत घराची किंमत सोन्यासारखीच आहे, त्यामुळे सोनं विकू नका असा सल्ला मुख्यमंत्र्यांनी दिला. यावेळी उपमुख्यमंत्री ajit pawar आणि eknath shindeही हजर होते. बीडीडीवासियांच्या घराच्या चाव्या देताना मुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवारांनी मोलाचा सल्ला दिला, तर अजित पवारांनी परिसरातील घरांच्या किमती सांगून घरं विकू नका असा सल्ला दिला.
अजितदादांनी उत्तम सल्ला दिलाय की घरं विकू नका. ही घरं जी आहे ही घरं खरं म्हणजे मी असं म्हणेन की पूर्वी आपल्याकडे सोनं सांभाळून ठेवायचे की पुढच्या पिढीला काय द्यायचं आहे तर सोनं सांभाळून ठेवायचे, पण मुंबईमध्ये सोन्यासारखीच घरांची किंमत आहे, त्याच्यामुळे पुढच्या पिढ्यांना काय द्यायचं तर हे घर आपल्याला पुढच्या पिढ्यांना द्यायचं आहे असा विश्वास मनामध्ये ठेवा आणि हे करा.
माझी विनंती आहे, खरं तर मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, अजून आपण साधारण ते घराच्या चाव्या त्यांच्या हक्काचं घर म्हणून आपण देतोय, ते त्यांना किती काळाकरता ठेवता येईल, भले 10-15 वर्षाकरता त्यांना विकता येणार नाही अशी काहीतरी अट घाला, नाहीतर पुन्हा कुठंतरी हे आपले मुंबईकर आपल्या मुंबईत राहिले पाहिजे. आपला मराठी माणूस आहे तो आपल्या इथंच राहिला पाहिजे. 35व्या माळ्यावर फ्लॅट आहे आणि त्याच्यातून पूर्णपणे मुंबईचं दर्शन, म्हणजे अशा प्रकारचे फ्लॅट जरा पलीकडच्या बाजूला तुम्ही गेला तर परवा ऐकला असेल, नमन बिल्डिंगमध्ये 2,70,000 रुपये स्क्वेअर फीटनं फ्लॅट विकला गेला. त्याच्यापासून आपण थोडं बाजूला आहे. म्हणजे इतके चांगले फ्लॅट हे आज माझ्या मुंबईकरांना मिळालेले आहेत.
दरम्यान बीडीडीकर पुढील 12 वर्ष maintenance free असणार आहेत अशी माहिती उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी दिली.
पुढचे 100 वर्ष काही होणार नाही आणि तुम्हाला 12 वर्ष देखील maintenance free केलेला आहे, त्यामुळे तोही एक चांगला पार्ट आहे तुमच्या या घर घेण्यामध्ये. मोडकळीस आलेल्या या चाळीमधून आज आपण मोठ्या टॉवरमध्ये जात आहे, हे आनंदाचं फार आजचा दिवस आहे. आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि टीम म्हणून काम करत असताना फक्त विकास एके विकास, आमचा अजेंडा विकासाचाच ठेवला आम्ही.
वरळीतल्या चावी वाटप सोहळ्यावरून नाराजी नाट्य रंगलं. स्थानिक आमदार aditya thackeray या कार्यक्रमाला हजर नव्हते. aditya ठाकरेंचं नाव निमंत्रण पत्रिकेत होतं तरी भाषणाच्या आधी त्यांचा उल्लेख नव्हता. भाषणाची संधी न मिळाल्यानं aditya ठाकरेंनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली. दरम्यान नाराजीचा विषय नाही, मात्र aditya ठाकरेंनी बीडीडीच्या पुनर्विकासासाठी खूप प्रयत्न केले होते, अशी प्रतिक्रिया ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार varun sardesai यांनी दिली.
अनेक वर्षांपासून रखडलेला प्रकल्प uddhav thackeray साहेबांकडनं त्यांनी मार्गी लावला आणि त्याच्यानंतर तिकडे त्याच्या त्या चांगल्या कंत्राटदाराकडनं काम सुद्धा करून घेतलं आणि आज चावी वाटप होते. आज शेवटी स्थानिक लोकप्रतिनिधी असताना त्याला जर तिकडच्या काही मागण्या करायच्या असतील तर मला वाटतं की हा स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक आमदार हा पण त्या सिस्टीमचाच एक भाग असतो. आम्ही सगळे पण त्याच सिस्टीमचा भाग आहोत. त्यामुळे त्यांना भाषणाची संधी दिली नाही.